अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Ahilyanagar जिल्ह्यात मोटारसायकल चोरीचे वाढते प्रकार लक्षात घेता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हा शाखेने विशेष तपास मोहीम हाती घेतली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व त्यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचत दोन आरोपी ओमकार उर्फ भैया रोहम व सोनू पवार यांना राहता येथे अटक केली आहे. यांच्याकडून चोरी केलेल्या 8 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत 8,70,000 रुपये इतकी आहे. या टोळीने अहिल्यानगर, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. जप्त वाहनांमध्ये Royal Enfield, Pulsar, Unicorn, HF Deluxe आणि प्लॅटिना अशा नामांकित कंपन्यांच्या गाड्यांचा समावेश आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राहता पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. उर्वरित वाहनांबाबतही तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक तसेच शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेच्या कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे एका युवकाचा खून झालेला होता. सदर खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार राहणार साकुरी, तालुका राहता हे सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 8 मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी राहता परिसरामध्ये एक रॉबरी आणि एक खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.